अजब ही कहाणी, अजब ही कहाणी अजब प्रेमाची, एका अनामिक राजकुमार कुमारीची, न पाहताच झालेल्या अजब प्रेमाची, भाव सौंदर्याचा मनी दोघांच्या. दूर देशी ती होती राजकुमारी, नजरेस कधी न दिसली ती सुंदरी. मन मोहून घेतले फक्त तिच्या शब्दांनी, जशी दूर उभी चंद्रापासून चांदणी. न बघता तिजला हृदयात त्याच्या कोरले तिचे नाव, अलगद जागा झाला मनी प्रेमभाव. तिजला न पाहताही गुंतला तो तिच्यात, अबोलशी प्रीती ती जुळली. न पाहता दोघांत हितगुज झाली. पाखरांनी प्रेम संदेश तो दिला, राजकुमाराचा जीव त्या कुमारीवर जडला. न पाहता ते रूपाचे बाह्य सौंदर्य, शब्द सौंदर्याने जवळ आली ती दोन हृदय. अजब ही प्रेम कहाणी झाली, न पाहता प्रेमाचा सार सांगून गेली. धन्यवाद मित्रांनो. ही कविता होती कविवर्य गजानन दशरथ पोटे, अकोला यांची. आवडली असल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.